जत पूर्व भागातील विद्युत पुरवठा तात्काळ पूर्ववत करा: तुकारामबाबा महाराज. वादळी वाऱ्याने 200 पोल पडली. चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती तुकारामबाबा महाराज यांनी जत पूर्व भागातील वीज पुरवठा खंडित झालेल्या गावांना भेटी दिल्या. जत तालुक्यातील वादळी वाऱ्याने मोठे नुकसान झाले आहे. विजेचे खांब पडल्याने आजही जत पूर्व भागातील अनेक गावातील वीज गायब आहे. वीज नसलेल्या ज्या भागात पाणी आहे तेथे सुद्धा पाणी टंचाई निर्माण झाली आहे. अपुऱ्या कर्मचारी वर्गामुळे वीज पुरवठा सुरळीत करण्याचे मोठे आव्हान संख महावितरणसमोर आहे. जत पूर्व भागातील खंडित झालेला विद्युत पुरवठा तात्काळ पूर्ववत करावा, यासाठी अन्य तालुके व जिल्ह्यातून अधिकारी कर्मचारी नियुक्त करावेत, अशी मागणी चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा ह.भ.प. तुकारामबाबा महाराज यांनी केली. ह.भ.प. तुकारामबाबा महाराज यांनी जत पूर्व भागातील अनेक गावांना भेटी दिल्या. भेटीदरम्यान ग्रामस्थांनी तुकारामबाबा यांच्याकडे तक्रारीचा पाढाच वाचला. 8 दिवस झाले लाईट गायब आहे, हाल सुरू आहेत, कोणीच लक्ष देण्यास तयार नसल्याचे सांगितले. ग्रामस्थांच्या या तक्रारी घेत ह.भ.प. तुकारामबाबा महाराज यांनी संख महावितरण कार्यालय गाठले. अधिकाऱ्यांशी चर्चा केली. यावेळी अधिकाऱ्यांनी जत पूर्व भागात 200हून अधिक पोल वादळी वाऱ्याने कोलमडून पडले आहेत. प्रथम मेन लाईनचे पोल उभा केले जात आहेत. हे होता रायगडप्रमाणे जतला सेवा द्या. दुष्काळाची दोन हात करून जत पूर्व भागाला मागील आठवड्यात वादळी वाऱ्याने जोरदार तडाखा दिला. अनेकांच्या घरावरील, दुकानावरील पत्रे उडून गेली. झाडे, विजेचे पोल कोलमडून पडले. अनेक गावातील वीज गायब झाली. आठवडा होत आला तरी अनेक गावात वीज आलेली नाही. लोकांचे हाल होत आहेत. प्यायला पाणी नाही, घरात वीज नाही, अशी वाईट परिस्थिती निर्माण झाली आहे. ग्रामस्थांचे हाल सुरू.
बोर्ड ऑफिसमध्ये आलो आहे. तब्बल 8 दिवस झाले या ठिकाणी वादळी वाऱ्यामध्ये पूर्ण म्हणजे 200हून अधिक पोल या ठिकाणी पडले आहेत. त्या ठिकाणचे कर्मचारी कमी आहेत आणि कर्मचारी कमी असल्यामुळं इथले अधिकारी देखील रात्रंदिवस रस्त्यावर उतरून काम करायला लागले आहेत, वायरमन देखील काम करायला आहेत. माझी प्रशासकाने विनंती आहे, ज्यावेळेस रायगड साईडला जेव्हा मोठा वादळी वारा झाला होता त्यावेळेस जत तालुक्यातील जेवढे वायरमन होते सगळे वायरमन त्या ठिकाणी रात्रंदिवस कष्ट करून 2 महिने थांबून त्या ठिकाणी लाईट व्यवस्था सुरळीत केली. जर आमच्यावरती प्रसंग जर पडला असेल तर आमच्यावरती सातत्यपूर्वक अन्याय का? आम्ही कुठं कुठं काय पाकिस्तानमध्ये राहतोय का? जर इथली वीज बोर्डातले अधिकारी जर काम करत असतील तर कमी प्रमाणामध्ये, एक तर दुष्काळी भाग आहे, लाईटचं प्रमाण बघितलं तर त्या अनुषंगाने इथले कर्मचारी कमी आहेत, कॉन्ट्रॅक्टर कमी आहेत. त्या ठिकाणी माझी विनंती आहे की इथले जे आमचे अधिकारी काम करतात त्याच अधिकाऱ्याबरोबर तालुक्यामधून असेल किंवा जिल्ह्यामधून असेल, माझी वीज बोर्डातल्या अधिकाऱ्यांना विनंती आहे की वरिष्ठ अधिकाऱ्यांना, संघमधल्या नाही तर वरिष्ठ अधिकाऱ्यांना विनंती आहे की ताबडतोब एक्स्ट्रा ह्या ठिकाणी माणसं पाठवून देऊन 200हून अधिक पोल, हे सगळे मंडळींचे अनेक ठिकाणी पोल पडलेत, पाणी देखील नाही. एका एकाच्या घरामध्ये 4-4 5-5 जनावर आहेत. माणसाला पाणी पिणं बाटलीत माणूस पाणी पिऊ शकतो, पण जनावराला विशेष.